Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. येवला तालुक्यातील ग्रामीण भागात पावसाची दमदार हजेरी, शेतकरी सुखावला तर शेती मशागतींना येणार वेग. येवला शहरासह तालुक्यातील धुळेगाव, सातारे, पिंपळगाव लेप, शेवगे, जळगाव, नेऊर या भागात रविवारी बारा जून रोजी संध्याकाळी पाचच्या सुमारास पावसाने दमदार हजेरी लावली. आठ जून रोजी सुरू होणारा पाऊस उशिरा का होईना पण दणक्यात पाऊस झाल्याने येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथील आठवडे बाजारात जोरदार पावसाचे पाणी घुसल्याने अनेक व्यावसायिकांना भाजीपाला पाण्यात वाहून जाताना दिसून येत होता. त्यामुळे अनेक व्यावसायिकांना या पावसाचा तोटा सहन करावा लागला. तर पहिल्याच पावसाने दमदार हजेरी लावल्याने आता खरीप हंगामातील कामांना अधिक वेग येणार आहे. बहुप्रतीक्षित पावसाच्या आगमनानंतर शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. आठ जून उजाडला होता तरी नाशिक जिल्ह्यात सर्वत्र पाऊस झालेला नव्हता. म्हणून आता नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना शेती पिकासाठी मोठा दिलासा मिळणार आहे. तर एकीकडे कृषी विभागाकडून जमिनीत पेरणी योग्य ओल असेल तरच पेरण्या कराव्यात असे आवाहन देखील करण्यात येत आहे. सध्या शेतकरी वर्गाकडून शेतीच्या मशागतींना वेग आल्याचे दिसून येत आहे. अजून एखादा पाऊस पडला की पेरण्यांना देखील वेग येणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. दिलीप तुकाराम दातीर, पत्रकार, नाशिक.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.